हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू झाली आणि थोडीशी थंडीसुद्धा आपल्याला सहन होत नाही मुंबईतल्या लोकांना. मॉइश्चरायझर लावले, आंघोळ झाली आता छान. आणि आता अहो बनवत आहेत चहा. सुट्टी असली की तेच चहा बनवतात. एरवी पण पहिला चहा तेच बनवतात, नंतरचे चहा असतो तो मग मी बनवते. आणि आता मला बघायचं आहे तुळशीचं. तुळस जरा माझी सुकली आणि झाडांची पानं वगैरे गळले, तर हे सगळं साफ करायचं आहे. बाल्कनी संडे आहे पण थोडंसं काही ना काहीतरी वेगळं काम करायचं. जेवण स्वयंपाक सोडून असतं ना आपल्याला क्लिनिंगचं, ते असतंच ना. तर आता पहिले चहा घेऊन येतील हे. बाल्कनीमध्ये बसून मस्त पहिला चहाचा आस्वाद घेते आणि मग बाकीची कामं करते. आहा हा, अहो घेऊन आलेले चहा आलंवाला गरमागरम.
सुट्टी असली की असं बाल्कनीत निवांत चहा घेतो. एरवी असं इथे बसत नाही, कारण जायची घाई असते ना, ट्रेन बोलवतच असते आपल्याला सतत.
झाडाला खत आणलं
तर आज निवांत असतो आणि मी इथेच रेंगाळते जास्त करून सुट्टीच्या दिवशी.
थोडासा काट्या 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 पानं पडली खाली जरा काढते आता.
थोड्या थोड्या वेळाने इथेच येऊन बसायचं, थोड्या थोड्या वेळाने इथेच येऊन बसायचं.
आणि पानं खाली पडलेत ना, साफ करायला पाहिजे ना.
आता आम्ही चहा घेत छान गप्पा केल्या. काय आता झाडांचं करायचं आहे ते त्याच्याबद्दल चर्चा केली आणि थोड्याशा असतात ना आपल्या फॅमिली गप्पा.
मग कटिंग कधी करायचं असतं उन्हाळ्यात? आज नाश्त्याला फ्रुट्स नाहीत. संडे असला की फ्रूट नाही खात, वेगळं काहीतरी. वेगळं म्हणजे काय, उपमा, पोहे, इडली हेच असतं. तर आज बनवते मी पोहे. आणि पोहे बनवता बनवता तुमच्याशी गप्पा करते. काय झालं, काल मी जेव्हा एका रिक्षातनं येत होती ना, तेव्हा काय झालं, त्या रिक्षाला खूप मोठा हार असा लावलेला होता. तर विचारू न विचारू असं करत मी शेवटी त्यांना विचारलं, काय हो आज काय आहे? नाही तर एरवी कसं पाडवा दसरा असेल तर आपण गाड्यांना वगैरे हार घालतो. म्हणजे काय हो तुमच्या रिक्षाला हार घातलाय, काय आहे आज? तर म्हणाले माझ्या रिक्षाचा बड्डे आहे, वाढदिवस आहे. अरे वा म्हटलं, मी त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हटलं किती छान आयडिया हो. मग ते मला म्हणाले की हिच्यावर आपलं पोट चालतं मॅडम आणि हिचा वाढदिवस करायला पाहिजे. म्हणजे ते त्या गाडीला इतकं जपत होते, इतकं प्रेम त्याच्यावर. तर मला आवडलं. मी मिस्टरांना विचारलं, काय हो, आपल्या गाडीचा वाढदिवस कधी असतो, आपण पण करूया ना. काही गोष्टी ना कधी कधी आपल्या लक्षात येत नाहीत, पण बघा ना, एक सिंपल साधा रिक्षा चालवून पोट भरणारा तो माणूस, ती व्यक्ती, तिचं ते आपण जिथे काम करतो, ज्या गोष्टीतनं आपल्याला आपलं घर चालतं, त्याच्या ती किती कृतज्ञता, किती प्रेम. मला म्हणजे खूप आवडलं ते, की तुमच्याशी मी शेअर केलं. अशा काही गोष्टी असतात, तर तुम्ही पण मला शेअर करा, काय तुम्हाला पण असा काय वेगळा अनुभव आला असेल तर. तर आता आम्ही ठरवलं, आम्ही पण आमच्या गाडीचा वाढदिवस करणार, कारण ती आम्हाला कुठे कुठे घेऊन जाते बिचारी, तिच्यामुळे आमचा प्रवास सुखकर होतो, हो की नाही? मला आवडली ही कल्पना.
तर आज ब्रेकफास्ट गप्पा तुमच्यावर करते काम करता करता.
तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण कधी कधी आपल्या लक्षात पण येत नाही. कारण बाहेर जेव्हा आपण वावरतो ना, तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ना शिकायला मिळतात, वेगवेगळे अनुभव मिळतात, प्रवासात माणसं जी भेटतात त्यांच्याकडून पण बरंच काही शिकायला मिळतं. मला खूप म्हणजे काल भारी वाटलं एकदम असं त्या आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावर काय आनंद होता, काय प्रसन्नता होती. आणि मी त्याला विश केलं, त्याला हे केलं तर त्याला अजूनच छान वाटलं. आणि म्हटलं, हो मला खूप छान वाटली तुमची ही कल्पना म्हटलं.
चला, संडेचा ब्रेकफास्ट काय स्पेशल नाही, पण तरी पण शेअर करते आपली.
तिखट आहे का?
तिखट केलेत ना. हम लोग भी हमारी गाडी बर्थडे मनाएंगे. छान वाटलं ना ते ऐकून? कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं, छान वाटलं.
हा, आपल्या गाडीचा वाढदिवस करूया आपण.
करूया.
बिचारी आपल्याला कुठे कुठे नेते फिरायला, मालवणमध्ये घेऊन गेली, गावाला नेते, अजून कुठे कुठे नेणार आहे.
मग.
चला.
अहो ब्रेकफास्ट करून गेले मार्केटमध्ये. मी म्हटलं आता ही सगळी जरा बाल्कनीमध्ये पालापाचोळा झाडांचा पडला आहे तो सगळा काढून क्लीन करावा, कारण संडेलाच असा वेळ मिळतो ना, एरवी काय आपल्याकडे असा वेळ नसतो त्यांच्याकडे लक्ष द्यायला. आवड आहे पण सवड नाही. बघा ही ट्रेन चालली, हिचाच आवाज येतो बघा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये. आज काय मी तुझ्याबरोबर येणार नाही बरं का, तू जा बाई निघून पुढे. <laughs> तर चाललेलं आहे हे सगळं काम. बघा, छोटं घर असो, मोठं घर असो, छोटी बाल्कनी असो, मोठी बाल्कनी असो किंवा ग्रिलमध्ये असू दे, कुंडीतली छोटी छोटी झाडं असू दे, आपला बगीचा आपण आपल्या परीने फुलवत असतो. तर मी ह्या छोट्याशा जागेत माझं माझं आपलं एक छोटंसं काय म्हणतात ना गार्डन फुलवलं आहे, त्याची काळजी घ्यायची चालली आहे. खरं तर झाडांची वगैरे आपल्या सगळ्यांना खूप आवड असते, पण शहरामध्ये कसं असतं, जागेअभावी काही करता येत नाही. पण चालतंय, जे आहेत जी पण 2-4 झाडं आहेत त्यांची तर काळजी घेतलीच पाहिजे ना. तर ते सगळा पसारा कचरा, ती झाडांची पानं वगैरे सगळी उचलली, कुंड्या सगळ्या पुसून घेतल्या. आणि ही छोटी छोटी कामं ना मनाला खूप आनंद देतात, कारण नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं ज्याच्यामध्ये आपल्याला खूप मनशांती मिळते ह्या झाडांबरोबर राहिल्यामुळे. काय असतं, त्यांच्याशी पण एक आपला संवाद असतोच की आज माझ्या चिमण्यांना दाणे टाकले होते, सकाळी सकाळी चिवचिव करून खाऊन गेल्यात बिचारे, आता कुठेतरी फिरायला येतील पुन्हा, त्यांचं काय जाये चालूच असते सारखी. तर हे सगळं आज मी झाडांकडे आज प्रॉपर लक्ष दिलं, कारण हे महिन्यातनं 15 दिवसातनं एकदा करावंच लागतं, तर ते व्यवस्थित राहतं. ते ग्रास पण धूळ वगैरे बसते ना, तरी शर्मिला रोज पुसतेच. आणि आता मोर्चा वळवला आहे किचनकडे, किचनमधलं सगळं आवरून आता बघायला पाहिजे पोटापाण्याची पण सोय. संडे असला म्हणून काय झालं, रोज रोज थोडी डिनरला बाहेर जाणार आहे, रोज रोज थोडी लंच करणार आहे बाहेर, कधीतरी.
अहो मला पापलेट आणून निघून गेले, आता मला हे बनवायचं आहे. आज सुट्टी आहे ना, आणि फिश तर सगळ्यांनाच आवडतात, असं कधी होत नाही की फिश आवडत नाही. तर पापलेट करी, pomfret fry करायचं आहे आणि त्यांचं काम ते आणि माझं काम हे. त्यांचं काम काय माहिती आहे, गेलं गाडीचं करायला, ज्याची त्याची आवड, काय म्हणतात ना पॅशन, ते काम काय कंप्लीट होत नाही ते गाडीचं. रोज काय तिथे परवा काय गणपतीच नवीन आणला, आज काय त्या बाजूच्या काचा आहेत ना त्याची ती फिल्म तर ती सगळीच बदलायची म्हणतात काय, आणि ती पट्टी, असं चाललं आहे. म्हटलं आज तरी तुमचं कंप्लीट होईल का, तर म्हणतात होईल. तर मला वाटतं तुला कशी व्हिडिओची आवड आहे तशी त्यांना गाडीची, ड्रायव्हिंगची. ते किती पण वेळ ड्राईव्ह करू शकतो, तर त्यांच्याबरोबर प्रवास करायचा म्हणजे आपला स्टॅमिना कमी पडतो, पण ते करू शकतात. त्यांना जर म्हटलं ना तर चला निघूया कुठे जाऊया बाहेर फिरायला, तर लगेच तयार होतात. ते पण गाडीने, असं बसने ट्रेननी वगैरे जायचं मग कंटाळा करतात, पण असं बाहेर कुठे पिकनिक फिरायला जायचं तर मग ते खुश असतात. गावाला जायचं असलं तर त्यांना ते गाड्यांचा वेळ प्रत्येकाचं काय म्हणतात ना. आणि आता आम्ही दोघं पण एकमेकांना काय अशात अडवत नाही, ज्याने त्यांनी आपलं आपलं आवड पॅशन जपावी. इतकी वर्ष केलं सगळं घरासाठी, आता स्वतःसाठी काय करायचं आहे ना ते करून घ्या, ज्याच्यात स्वतःला आवड आहे ते करायचं. तर आता मी बनवते फिश करी आणि fishfry, Sunday celebration.
तर माझी फिश करी इकडे उकळते, तर मध्येच आम्ही गरम पाणी घेतलं मी आणि आकाशने, कारण आमचे घसे 2 दिवस झालं खराबच आहेत सर. आणि एक चहाचा राऊंड आकाश उठल्यामुळे त्याच्यासोबत. आज फिश करी आहे म्हणून आकाश म्हणाला Sol kadhi बनव. मी पण यूट्यूबवर बघूनच बनवते, मला तरी काय एवढं सगळं ज्ञान नाही आहे, कारण हे पदार्थ कोकणातले आहेत, आमच्याकडे जास्त होत नाहीत. तर ओला नारळ, आलं, लसूण थोडे 2 आणि हिरवी मिरची थोडीशी, असं करून ते वाटप करून घेतलं. आणि 2-3 वेळा चांगलं ते वाटून वाटून त्याचा काय म्हणतात ना नारळाचा तो काय रस, हां दूध, आणि त्याच्यात माझ्याकडे होतंच मालवणवरून आणलेलं ते आगळ, ते टाकलं, कमी पडत होतं परत टाकलं, आणि असं टेस्ट करत करत मीठ वगैरे टाकून झाली Sol kadhi तयार. आणि आता fishfry, पापलेट फ्राय करून घेते आणि आकाशला पहिलं वाढते, त्याला भूक लागली, त्याने ब्रेकफास्ट केला होता ना, आम्ही ब्रेकफास्ट केला होता आणि नंतर मग बाकीचे fishfry करणार आहे. तर अशा प्रकारे संडेचं लंच रेडी आहे बघा. आकाशला हे ताट केलेलं आहे, आता तो जेवेल आणि बाकीचे फिश मी आता फ्राय करायला घेते. काय असतं माहिती आहे का, हेच तर जीवन आहे. आता हे रुटीनच आहे, आता ह्याच्यात काय वेगळं आहे, हे संडेला प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी असं असतंच. पण चॅनलच्या माध्यमातून तुमच्याशी गप्पा करायच्या असतात, शेअर करायचं असतं, एखाद्या विषयावर बोलायचं असतं. आता fishfry करत करत सलाड मात्र चुकवायचं नाही. एक बाउलभर सलाड आपल्या जेवणात असलंच पाहिजे आणि आम्ही दोघं पण हे फॉलो करतो, म्हणजे त्याचे फायदे आम्हाला जाणवलेत. आणि हां, आता बघा, हा स्वयंपाक करताना थोडा पसारा होतोच की नाही, कुठे पीठ सांडतं, कुठे काहीतरी थोडंसं इकडे तिकडे उडतं तेल. तर कारण नॉर्मल गृहिणीचं किचन आहे जे चॅनलमध्ये जे काय म्हणतात cooking चॅनलमध्ये एवढं क्लीन कसं असतं मला आश्चर्य वाटतं. आणि आपली काय म्हणतात एक काम करता करता 10 कामं चालू असतात, तो असा पसारा असतो. आणि दरवेळी घरात कोणी नसतं ना की माझ्याकडे कॅमेरा पकडून माझंच क्लोजअप घेईल, जेव्हा असतात तेव्हा करतात, नसलं की मी आपला कॅमेरा चालू ठेवते आणि माझी तोंडाची बडबड आपली चालू असते. तर म्हणून तर काय म्हणतात ना, मी नेहमी म्हणते माझ्या पसारातल्या गप्पा, पसारातला नाश्ता. अहो ना उशीर होणार आहे आता, ते म्हणाले तू जेवून घे, आता मग मी जेवून घेते. तर जेवण तर छान झालं आहे. आकाश म्हणाला Sol kadhi सगळ्यात छान झाली आहे आणि करी वगैरे पण चांगली झाली आहे. तर आज जेवायसाठी ही बाल्कनीच, तुम्हाला म्हटलं ना सुट्टी असली की मी इकडेच रेंगाळते. ब्रेकफास्ट लंच चालू असतं, वाचन काही ना काहीतरी इथेच बसून करायचं. त्यावेळेला मनशांती मिळते आणि आठवडाभराचा थकवा माझा निघून जातो. आपल्या घरातला असा एखादा कोपरा रिलॅक्सेशनचा असतो, तो हा माझा कोपरा आहे. आणि मस्त मी आपलं, आणि आता थंडी आहे ना म्हणून जरा बाहेर बसलं की छान वाटतं. तर चालू आहे माझं लंच. वाव, काय जेवण झालं आहे माहिती आहे का. अरे स्वतःची स्तुती कधी कधी आपण स्वतःच करायचं, स्वतःचं कौतुक. मी आता स्वतःचं कौतुक स्वतःच करते कारण मीच बनवले, मस्त लागतंय. आणि काय ती Sol kadhi, वा वा वा. आकाश म्हणाला होता छान झाले, मी पण प्यायले तर वा अप्रतिमच. तर या मंडळी लंच करायला मस्त जे स्वतःला आवडेल ते करायचं, खायचं, आनंदी राहायचं आणि इतरांना पण आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. हे बघा या लोकांचं काय चाललंय, टीव्हीवर बघायचं गाड्या. आता मी काय बघणार सांगा बरं. हां, आणि ते वेळ दोघांना पण, काय म्हणतात ना बाप तसा लेक. तर मी त्यांना म्हटलं अहो हे काय लावलं चॅनलवर, मी काय बघू म्हणून. सतत आपल्या टीव्हीसमोर एकच, मग मला जावं लागतं तिकडे आतमध्ये. तर ते हसतात आहेत. मग आता त्यांनी चॅनल चेंज केला आणि आता मी बघते ते लोकांनी त्यांच्या मनासारखं नाही झालं की ते <laughs> मोबाईलमध्ये असं असतं. तर हसतात आहेत. म्हटलं तुमचं हे काय सतत गाड्या बघून काय घरात गाडी येणार आहे का, म्हटलं आहे तीच गाडी सांभाळा म्हटलं.
अरे बघायचं घड्याळ घड्याळ घेतलंय, दुरुस्त करा घेतलं ना खिशामध्ये, वॉक करून मग जाऊया ना, एक राऊंड मारूया आधी.
आता लाईट दिसते ना.
आता लाईट जरा दिसते गाडीमध्ये, ती लाईट चेंज केली ना. चला आता घड्याळ दुरुस्त करायचंय. दुरुस्त म्हणजे त्याचा बेल्ट तुटलाय, तर आता म्हटलं एक राऊंड मारलाय ते सगळं करूया, कारण ही कामं नाही तर परत होणार नाहीत. सुट्टीच्या दिवशी सगळी छोटी मोठी कामं करायची असतात. वॉक पण झालं आणि आता तिकडे जाऊन येतो राऊंड मारून.
अहोंनी गाडीत लाईट लावली म्हणून जरा त्यांचं कौतुक केलं, वा वा छान वाटतंय की त्यांना जरा बरं वाटतं. चला आता घड्याळ दुरुस्त करून आम्ही एक छान असा राऊंड मारून येतो. जातो आम्ही मध्ये असं पाम बीचने वगैरे राऊंड मारतो, छान बरं वाटतं. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. हो, आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. Bye bye, good night.